नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर घालवण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होण्यासाठी आपण उपाय करायचा आहे. तर आता दोन दिवसावरती दीप अमावस्या आलेले आहे, तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे त्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील सदस्यांसोबत आपले वारंवार मतभेद होणे किंवा सतत घरामध्ये चिडचिड करणे, लहान मुलं असतील तर लहान मुलांवरती आईने चिडचिड करणे, कधी कधी पती पत्नीमध्ये वारंवार भांडणे होणे, या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असल्याची लक्षणं आहेत. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपण जी फरशी पुसण्यासाठी जे पाणी वापरणार आहोत तर त्यामध्ये आपण टाकायचं आहे थोडंसं खडा मीठ, अगदी थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एका कापराची वडी आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि या पाण्याने आपण फरशी पुसताना आपण सुरुवात करायची आहे ती म्हणजे आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून. म्हणजे जर आपल्या घराचा शेवटचा कोपरा बेडरूम असेल, गॅलरी असेल तर आपण त्यापासून सुरुवात करायची आहे आणि आपण आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिकडच्या साईडला आपण पुसत पुसत जायचं आहे. म्हणजे आपण फरशी पुसून मेन दरवाजाच्या बाहेर निघू अशा पद्धतीने आपण आपल्या फरशी पुसण्याचा क्रम ठेवायचा आहे. प्रत्येक रूम पुसल्यानंतर आपण पाणी चेंज करायचं आहे. जर तुम्हाला प्रत्येक रूम पुसल्यानंतर पाणी चेंज करणं शक्य नसेल तर कमीत कमी किचन पुसताना तरी तुम्ही पाणी सेपरेट घ्यावं. याच पद्धतीने आपण पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ, हळद आणि एक कापराची वडी असं आपण किचनच्या पाण्यामध्ये देखील टाकायचं आहे. यामुळे नक्कीच तुमच्या घरातील निगेटिव्हिटी पूर्णपणे निघून जाणार आहे, सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्राप्त होणार आहे, लक्ष्मीचा नेहमी तुमच्या घरामध्ये सदैव वास राहणार आहे. अगदी साधा सोपा हा उपाय प्रत्येक गृहिणीने नक्की करा आणि तुमच्या घरातील निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.